संच मान्यता 2025-26 याबाबतच्या महत्त्वाच्या सूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर मुख्याध्यापकाने कोणते कागदपत्र अपलोड करायचे आहेत तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वांना नमस्कार. संच मान्यताबाबतच्या सूचना, त्यामध्ये शाळा पोर्टल, विद्यार्थी पोर्टल, संच मान्यता पोर्टल, युडायस प्लस या संदर्भातल्या सर्व सूचना याबाबतचे एका जिल्हा परिषदेने पत्रक आलेलं आहे. त्या पत्राबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहात. सर्वप्रथम आपल्या SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कागद कोणता अपलोड करायचा होता याबाबतचं ह्या जिल्हा परिषदेने मार्गदर्शन दिलेलं आहे. आपण सूचना वाचूया. शाळांसाठी महत्त्वाच्या सूचना. स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, खाजगी अंशतः अनुदानित प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापक यांनी सरळ प्रणालीवरील संच मान्यता पोर्टल व शाळा पोर्टलमधील शाळांची माहिती भरण्यासाठी सूचना खालीलप्रमाणे देण्यात आलेल्या आहेत. शाळा पोर्टल, school portal. School पोर्टलमध्ये मुख्याध्यापक यांनी शाळेचा युडायस नंबर व पासवर्ड टाकून लॉग इन करावे. त्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन या टॅबवर शाळेची सर्व माहिती तपासून पडताळणी पाहावी. 2. शाळा माहितीमध्ये त्रुटी असल्यास मुख्याध्यापक यांनी तालुका स्तरावरील समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत MIS व डाटा एंट्री ऑपरेटर यांच्याशी संपर्क साधून युडायस प्रणालीमधील माहिती दुरुस्त करून घ्यावी. 3. शाळेची माहिती बरोबर असल्यास पोर्टलवरील डिव्हिजन वाईज ॲडवाईज माहिती भरणे, तसेच मुख्याध्यापक यांनी युडायस प्रणालीमधील मोबाईल नंबर व नाव भरावे. 4. इयत्तानिहाय व तुकडीनिहाय शाळेची माहिती भरत असताना डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. यासाठी खालील सूचना. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांनी शाळेच्या मुख्याध्यापकाचे प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. सोबत प्रमाणपत्र नमुना दिला आहे. सदर प्रमाणपत्राची प्रिंट काढून शाळेची सर्व माहिती अचूक भरावी. त्यामध्ये शाळेचे स्थापना वर्ष, ऑर्डर डेट तसेच ऑर्डर टाईप गव्हर्नमेंट ऑर्डर खात्रीपूर्वक भरावी. 2. खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित तसेच विनाअनुदानित शाळांच्या स्वयं अर्थसहाय्यित शाळा वगळून मुख्याध्यापकांनी शाळेची सर्व माहिती, मान्यतेचे पत्रे, आदेश एकाच फाईलमध्ये एकत्रित करून अपलोड करावीत. 5. सदर सर्व माहिती मुख्याध्यापकांनी खात्रीपूर्वक भरून सबमिट करावी. 6. त्यानंतर सदर शाळा अप्रुव्हलसाठी शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडे ऑनलाईन फॉरवर्ड करावी. 7. शाळेच्या सर्व कागदपत्राची शहानिशा केल्यानंतर जिल्हा स्तरावरून शाळांना अप्रुव्हल दिले जाईल. संच मान्यता पोर्टल 2025-26 बाबतच्या सूचना. 1. संच मान्यता पोर्टलमधील माहिती भरण्यासाठी HM manual सोबत जोडण्यात आले आहे. 2. संच मान्यता पोर्टलमधील मुख्याध्यापक यांनी शाळेचा युडायस नंबर, पासवर्ड टाकून लॉग इन करावे. 3. यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन या टॅबवर क्लिक करून शाळेची माहिती 3. त्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन या टॅबवर क्लिक करून शाळेची सर्व माहिती तपासून पाहावी. 4. त्यानंतर गेट स्कूल डाटा या टॅबवर क्लिक करून स्कूल डाटा फेच करून घ्यावा. 5. यामध्ये मुख्याध्यापकांना सर्व माहिती दिसून येईल. उदाहरणार्थ शाळेचे नाव, केंद्राचे नाव, शाळेचा प्रकार, अपर क्लास, लोअर क्लास, शाळेच्या वर्गखोल्या, शाळेचे माध्यम असे सर्व माहितींची खात्री करावी. 6. मुख्याध्यापकांनी शाळेच्या वर्गखोल्यांची माहिती UDISE plus प्रणालीमध्ये अचूक भरणे आवश्यक आहे. 7. वरील माहिती पूर्ण झाल्यानंतर गेट शाळा डाटा शाळेमधील टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफची माहिती पडताळून पाहावी व बरोबर असल्याची खात्री करावी. त्यानंतर शालार्थमधील माहिती फेच करून घ्यावी. 8. तसेच ॲड अनॲडेड टीचर्स इन्फॉर्मेशन या टॅबवर क्लिक करून ज्या विनानोंदणी शिक्षकांना शिक्षणाधिकारी यांची वैयक्तिक मान्यता भेटली असेल अशा शिक्षकांची माहिती सदर टॅबमध्ये भरावी. 9. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती भरल्यानंतर त्यांच्या जन्मदिनांकास अनुसरून सेवानिवृत्तीची दिनांक आपोआप दिसून येईल. 10. मुख्याध्यापकांनी शाळेची सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे व नंतर फायनलाइज या बटनावर क्लिक करावे. 11. अशा प्रकारे सर्व माहिती फायनल झाल्यानंतर डाटा फायनलाइज सक्सेसफुली असा मेसेज येईल. 12. सर्वात शेवटी मुख्याध्यापकांनी शाळेचे होम टॅबवर जाऊन स्कूल स्टेटस फायनलाइज झाल्याची खात्री करावी. अशा रीतीने शाळेची सर्व माहिती भरून पूर्ण होईल. अशा प्रकारच्या आपल्याला सूचना आलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपल्याला या परिपत्रकामध्ये आपल्याला असे दिसून येतं आहे की HMसाठी जे कागदपत्र अपलोड करायचे होते ते कागद कोणता करायचा आहे याच्याबाबत स्पष्टता झालेली आहे. मी यासोबतच तो कागद कोणता आहे, प्रमाणपत्र कोणतं आहे ते मी दाखवत आहे.
तसं तर स्कूल पोर्टलवर मुख्याध्यापकाची कोणत्याही ऑर्डरची गरज नसायला पाहिजे होती, कारण आपली जिल्हा परिषदची शाळा आहे, परंतु या ठिकाणी सांगितलेलं आहे म्हणून प्रमाणपत्र द्यायचं आहे आपल्याला. तर प्रमाणपत्र देण्यात येते की जिल्हा परिषद, नगरपालिका, प्राथमिक प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा, युडायस कोड, तालुका, जिल्हा, स्थानिक स्वराज्य संस्था शाळा आहे, त्याची स्थापना दिनांक किंवा सन झाले आहे. सदर शाळेत प्राथमिक, प्राथमिक व उच्च प्राथमिक वर्ग आहेत. सब प्रमाणपत्र देण्यात येत आहे आणि शेवटी मुख्याध्यापकांचा सही शिक्का मारून हे पत्र अपलोड करायला त्या जिल्हा परिषदनं सांगितलेलं आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.